माझं नाव एकता आहे. मी एक मध्यमवर्गीय कुटुंबाची आहे आणि एका अशा कुटुंबातील सदस्य आहे जिथे मला खूप लाडात ठेवण्यात आले. माझे आईवडील मला खूप प्रेम करत होते, कारण मी 5 भाऊ असलेल्या कुटुंबात एकुलती एक आणि सर्वात लहान बहीण आहे. माझ्या घरच्यांची इच्छा होती की त्यांची मुलगी अशा कुटुंबात लग्न करून जावी जिथे ती राज्य करेल. पण कदाचित माझ्या नशिबात असे काही लिहिलेच नव्हते. राज्य करण्याऐवजी माझ्या सासरी मला कोणीही प्रेमाने बोलतही नव्हते. मला माहीत नव्हते की हे माझ्यासोबत का घडले आणि मी कोणाचं काय वाईट केलं ज्यामुळे मला अशा सासरी जावे लागले. माझं आयुष्य आईवडिलांच्या घरात खूप सुखाने आणि आनंदाने जात होते. माझ्या घरच्यांनी माझ्या लग्नासाठी नाते शोधायला सुरुवात केली, कारण माझं लग्नाचं वय झालं होतं. मला 4 वहिनी होत्या आणि त्यापैकी चारही नेहमीच मला त्यांच्या नंदेसारखे नाही तर आपल्या मुलीसारखं प्रेम करत असत. माहेरात इतकं प्रेम मिळवून मी कधीच या गोष्टीचा अनुभव घेतला नव्हता की लोक दुसऱ्यांशी किती द्वेष करतात. माझ्या एका भाऊचं लग्न झाले नव्हते, पण त्याच्या लग्नाच्या आधीच माझे आईवडील माझं लग्न करून टाकू इच्छित होते, कारण माझ्या आईची तब्येत आता बरीच खराब होऊ लागली होती. तिला नेहमीच माझ्या लग्नाची चिंता लागलेली होती. ती म्हणायची की मला आपल्या मुलीचं लग्न तिच्या हाताने करायचं आहे. म्हणूनच माझ्या वडिलांनी माझ्यासाठी नातेसंबंध शोधायला सुरुवात केली. पण तो नातेसंबंध गावातून आला होता आणि माझ्या वडिलांच्या एका अत्यंत जुन्या मित्राने हा संबंध सांगितला होता आणि त्यांनी ही गॅरंटी दिली होती की मी त्यांच्या घरात खूप खुश राहील. माझ्या वडिलांना माझ्या आईने या बाबतीत आक्षेप घेतला होता की आम्ही शहरात राहणारे लोक आहोत, आपल्या मुलीचं लग्न गावात करणार नाही, कारण शहरात राहणारी मुलगी गावात कधीच ॲडजस्ट होऊ शकत नाही. तर वडिलांचं म्हणणं होतं की आजकाल गावातील लोक आपल्या घरात शहराच्या तुलनेत चांगल्या सुविधा ठेवू लागले आहेत. तसेच आपण आपल्या मुलीचं लग्न नजरेआड करून करणार नाही. मुलाच्या बाबतीत सर्व माहिती मिळवू आणि त्यांच्या घरात जाऊन सर्व तपासणी करू, सर्व गोष्टी पाहू. जर सर्व काही पाहिल्यावर आपलं मन पक्कं झालं आणि शांत असेल तरच आपण आपल्या मुलीचा संबंध तिथे ठरवू, अन्यथा आपल्या मुलीसाठी संबंधांची कमी नाही. माझी आई आणि माझे सर्व भाऊ याबाबत सहमत झाले होते. सर्वात आधी मला मुलाचं कुटुंब पाहण्यासाठी आले. त्यांनी मला पाहताच पसंत केले आणि त्यांच्या बाजूने तर या नातेसंबंधावर होकार होता. काही दिवसांनी आमच्या कुटुंबातूनही सर्व लोक गावातील मुलगा आणि त्याच्या कुटुंबास भेटण्यासाठी गेले. मुलाच्या कुटुंबात फक्त तो आणि त्याची आई असे 2च सदस्य होते. माझ्या वडिलांना हे खूप आवडलं की कुटुंब लहान आहे, अधिक सदस्य नाहीत, त्यामुळे तिथे आपल्या मुलीला जास्त काम करायला आव्हान होणार नाही. हेच कारण होतं की माझ्या पप्पांचं मन या नात्याबद्दल मान्य होतं. माझ्या घरच्यांना त्या मुलग्याचं आणि त्याचं घर खूपच आवडलं होतं. मुलगा दिसायला देखील सुंदर होता, पण मी देखील काही कमी सुंदर नव्हते. माझी जोडी त्या मुलासोबत चांगलीच जुळत होती. म्हणून माझ्या पप्पांनी आणि भावांनी असं ठरवलं की त्यांना माझं नातं इथेच ठरवावं लागेल. गाव दिसायला गावासारखं दिसत नव्हतं. उलट त्या गावातले रस्ते आणि इतर गोष्टी पूर्णपणे पक्क्या बनलेल्या होत्या आणि गाव खूपच सुंदर होतं. ज्या घरात माझं लग्न होणार होतं ते घर खूप मोठं होतं, कारण त्या मुलाच्या वडिलांची गावात जमीनदार म्हणून मोठी संपत्ती होती आणि मुलगा देखील आपल्या आईवडिलांचा एकटा मुलगा होता.
त्याचे वडील तर जगातच नव्हते. आईही खूप वयस्कर होती. सर्व काही त्या मुलाचंच होतं. माझ्या घरच्यांना हे नातं एकदम योग्य वाटलं आणि त्यामुळे सर्वांच्या आनंदासोबत माझं नातं गावात पक्कं झालं. ज्या मुलासोबत माझं नातं ठरलं होतं त्याचं नाव राजवीर होतं. मी राजवीरचा फोटो पाहिला होता. मला तो देखील आवडला होता. मला या नात्यात काहीही आक्षेप नव्हता, कारण मी कुणालाही पसंत करत नव्हते. मी कधीही माझ्या आईवडिलांचा विश्वास तोडण्याचा प्रयत्न केला नव्हता. या प्रकारे माझ्या लग्नाच्या तयारीला सुरुवात झाली होती. माझ्या लग्नामुळे माझ्या घरच्यांना जितका आनंद होता तितकाच ते माझ्या घराच्या सोडण्याबद्दल दुःखी होत होते. मला देखील खूप दुःख होतं की संपूर्ण आयुष्यात मला इतकं प्रेम मिळालं आणि आता मला त्या घराला सोडून जावं लागणार होतं. आणि नंतर अखेर माझं लग्न झालं आणि मी विदा होऊन माझ्या सासरच्या घरी आले. माझ्या विदाईच्या वेळी मी खूप रडले. माझ्या 4 भावांचेही वाईट हाल झाले होते आणि माझे आई-वडील तर आपल्या शुद्धीवरच नव्हते. याप्रमाणे मी विदा होऊन माझ्या सासरी आले आणि माझ्या सासरी मला चांगल्या प्रकारे स्वागत केलं गेलं. पण दुसऱ्या दिवशीच माझ्या सासरी असलेले सर्व पाहुणे आपल्या घरातून निघून गेले होते आणि मग दिवस दिनचर्येवर परत आले. आता मी मुलगी नाही तर कुणाची सून आणि कुणाची पत्नी बनले होते. त्यामुळे आता मला या घराच्या जबाबदारीला सांभाळावं लागणार होतं. अखेर मी या घराची एकटीच सून होती. मी संपूर्ण दिवस घरातील सर्व कामे करत होती, ज्यामुळे माझी सासू बऱ्याचदा आपल्या खोलीत आराम करत असे. आसपासच्या खूप साऱ्या स्त्रिया होत्या ज्या आपल्या कामांमुळे फ्री झाल्यावर माझ्या सासूच्या खोलीत बसून तासनतास गप्पा मारत असत. माझं काम इतकं होतं की मला वारंवार त्या लोकांना चहा बनवून द्यावा लागत होता. जरी मी माझ्या पतीची सेवा मनापासून करत असले तरी मला कळत नव्हते का माझा पती मला अधिक महत्त्व देत नव्हता. मी त्याचे सगळे कामं करत होते. कधी त्याच्यासाठी चहा बनवताना तो म्हणायचा की चहा नीट बनवलेला नाही. जेवण बनवताना तो म्हणायचा की जेवण चांगलं नाही. कधी त्यात मीठ जास्त आहे असे सांगायचा तर कधी मिरची जास्त आहे असे सांगायचा. तो माझ्या कामात कायमच दोष काढत असे. मी नेहमी त्याच्यासाठी चांगली बनण्याचे प्रयत्न करत होते. माझ्या लग्नाला 5 महिने झाले होते तरी त्याच्या हृदयात माझ्यासाठी जागा निर्माण झाली नव्हती. मी फारच चिंता करीत होते की माझा पती असा का आहे, जेव्हा की माझ्या सासूचे वर्तन माझ्याशी अगदीच ठीक होते. मला त्या दिवशीपासून जेव्हा मी या घरात आले त्यांनी मला या घरातील नोकराणी बनवले होते. माझ्या येण्याआधी त्यांनी स्वतःच आपल्या मुलाची काळजी घेतली आणि घरातील सर्व कामं केली. पण त्या दिवसापासून त्यांनी घराच्या कोणत्याही कामाला हात लावला नाही आणि असं वाटत होतं की त्या त्यांच्या मुलाच्या आई नाहीत तर या घराच्या महाराणी आहेत, जिचा हुकूम या घरात चालतो आणि त्या हुकुमाचे पालन करण्यासाठी फक्त मीच आहे, जी हुकुमानुसार सर्व कामं करत जाईल. सध्या माझं आयुष्य असंच चालू होतं. मी या घरात आल्यावर एकदमच आनंदी नव्हते. अजूनही मला माहेरी जाण्याची परवानगी मिळाली नव्हती, कारण माझा पतीच मला माहेरी घेऊन गेला नव्हता. अनेक वेळा माझ्या भावांनी मला घेण्यासाठी येण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी माझ्या पतीने नकार दिला की माझ्या परवानगीशिवाय माझी पत्नी कुठेही जाऊ शकत नाही. माझ्या पतीच्या या वागणुकीमुळे माझ्या घरच्यांना वाईट वाटू लागले की मी सासऱ्यात खुश नाही, पण ते लोकही काही करू शकत नव्हते. शेवटी मी या घराची सून बनले होते. माझ्या घरचे लोक कधीकधी मला भेटण्यासाठी येत असत, तर माझा पती त्यांच्याशी इतक्या चांगल्या प्रकारे वागत असे की ते लोकांना त्याला बघून असं वाटायचं की कधीकधी त्यांना उगाचच वाटतं की त्यांचा जावाई वाईट आहे. पण माझ्या स्थितीला पाहून ते लोक गोंधळात पडत. त्यांना समजत नव्हतं की या घरात काय चाललं आहे.
ते काही विचारण्याचा प्रयत्न करत तर मी त्यांना काहीच सांगू शकत नव्हते. मी त्यांना फक्त असं म्हणायचे की मी इथे खुश आहे, इथे कोणतीही बंदी नाही. माझ्या बोलण्यावर माझ्या घरचे लोक शांत होऊन आमच्या घरातून निघून जात. माझ्या पतीने मला एक मोबाईल दिला होता, ज्याद्वारे मी कधीकधी माझ्या माहेरच्या लोकांशी बोलू शकत असे. माझ्या लग्नाला हळूहळू 7 महिने झाले होते. तेव्हा अचानक मला समजले की मी गर्भवती आहे. हे समजल्यावर मी ही बातमी माझ्या सासूंना दिली तर त्या खूप खुश झाल्या आणि त्यांनी त्या आनंदातच गावात मिठाई वाटली. मला वाटले होते की अशी मोठी खुशखबरी मिळाल्यावर माझा पती बदलेल, तोही मला प्रेम करेल, माझी किंमत करेल. आणि मला वाटत होते की ही बातमी मी स्वतः त्याला सांगू, कारण माझा पती कामावर गेला होता आणि मी रात्री त्याच्या घरी येण्याची वाट पाहत होते. जसं रात्री माझा पती घरी आला त्याला मी जेवण दिलं आणि जेवण सर्व केल्यानंतर त्याच्याजवळ बसून त्याच्याशी गप्पा मारू लागले. गप्पा गोष्टीतच मी त्याला ही बातमी सांगितली, कारण मला त्याच्या प्रतिक्रियेवर लक्ष ठेवायचं होतं. ही एक अशी बातमी आहे जी एखादा माणूस ऐकल्यावर आनंदाने उडीच मारेल. पण माझ्या पतीच्या चेहऱ्यावरील प्रतिक्रियेने माझा चेहरा सुद्धा उदास झाला, कारण माझ्या पतीला बाप होण्याची बातमी ऐकून काहीच फरक पडला नाही. उलट तो उदास झाल्यासारखा दिसला. तो अर्धा अधुरा जेवण खाणे सोडून उभा राहिला आणि थोड्या वेळाने म्हणाला की मला मूल नको आहे, मी अजून बाप बनू इच्छित नाही, मी माझं जीवन स्वातंत्र्याने जगू इच्छितो. बाप बनून मी जबाबदाऱ्यांमध्ये अडकू इच्छित नाही. अजूनपर्यंत मी तुला पत्नी म्हणून स्वीकारले नाही, तर या मुलाला पिता म्हणून कसं स्वीकारू? तुला वाटतं की मी माझं स्वातंत्र्य विसरून जबाबदाऱ्यांमध्ये अडकून राहावं? मी असं करू शकत नाही. उद्या तू आईला घेऊन जाऊन गर्भपात करून घे. मी माझ्या पतीचे बोलणं ऐकले आणि म्हटलं, तुम्ही कसे व्यक्ती आहात? बाप होण्याची बातमी ऐकल्यावर प्रत्येक माणूस आनंदित होतो आणि तुम्हाला वाटतं की मी गर्भपात करावा? मी पतीसमोर हात जोडले आणि म्हणाले, कृपया माझ्यावर असा अत्याचार करू नका. तुम्ही या मुलाचे बाप होऊ इच्छित नाहीत, पण मी त्या मुलाची आई आहे. मला या मुलाला जन्म द्यायचा आहे, त्याची आई बनून त्याचे पालन करायचे आहे. पण माझा पती म्हणाला, नाही, असं काही होऊ शकत नाही. तू शांतीने जाऊन गर्भपात कर, नाहीतर चांगलं होणार नाही. मी माझ्या पतीसमोर हात जोडले, त्याच्याकडे विनंती केली आणि खूप गिळगिळाट केली, पण माझ्या पतीला काहीही फरक पडला नाही. माझी सासू घरात नातू नातीच्या आनंदात पागल होत होती आणि माझा पती तिच्या आनंदाला यथार्थपणे पाहतही होता. संपूर्ण रात्र मी अशीच रडत राहिले. माझा पती गाढ झोपेत होता, पण सकाळी उठल्यावर त्याचा मूड माझ्याशी खूप चांगला होता आणि त्याने रात्रीच्या वर्तनाबद्दल माफी मागितली. त्याने सांगितले, माझ्या चुका माफ कर. मला माहिती नव्हतं की तू माझ्या या गोष्टीला इतकं वाईट मानशील की संपूर्ण रात्र रडणार. त्याने मला विनंती केली, कृपया आईला याबद्दल काही सांगू नको. आज आपण दोघे बाहेर कुठेतरी फिरायला जाऊ. लग्नानंतर अजूनपर्यंत मी तुझ्याशी चांगल्या प्रकारे बोललोच नाही. आता तू मला इतकी मोठी खुशी दिली आहे तर मला माझ्या जबाबदाऱ्या समजून घ्यायला पाहिजे. माझ्या पतीचे बोलणं ऐकून मला खूप आनंद झाला होता. माझ्या पतीने सांगितले की मी तुझी पूर्ण 9 महिने काळजी घेईल. शेवटी तू माझ्या मुलाला जन्म देणार आहेस. पण याआधी मी तुला बाहेर फिरायला घेऊन जाऊ इच्छितो, कारण त्यानंतर तू घरात आराम करणार आहेस. तुला घरचे कामं करण्याचीही गरज नाही. माझ्या पतीच्या तोंडून आज पहिल्यांदाच इतके प्रेमळ शब्द ऐकून मला खूप आनंद झाला होता. मला असं वाटत होतं की मला संपूर्ण जगातील सुख मिळाले आहे. मी लवकरच तयार झाले आणि माझ्या पतीसोबत बाहेर फिरायला गेले.
माझा पती मला गाडीतून एका रेस्टॉरंटमध्ये जेवायला घेऊन गेला. पण रेस्टॉरंटवर पोहोचण्याआधीच अचानक त्याने मेडिकल स्टोअरसमोर गाडी थांबवली आणि मला गाडीच्या बाजूला थांबून राहायला सांगितले आणि स्वतः मेडिकल स्टोअरमध्ये गेला. त्याने काय घेतलं हे मला माहीत नव्हतं, पण तो मेडिकल स्टोअरमधून बाहेर येऊन पुन्हा गाडी स्टार्ट करत असताना मी त्याला विचारलं की त्याने मेडिकलमधनं काय घेतलं, तर त्याने उत्तर दिलं काहीच नाही, फक्त मला खोकला येतोय म्हणून औषध घ्यायला गेलो. आज माझ्या पतीचं वर्तन खूप चांगलं होतं. तो खूप आनंदाने मला बोलत होता, म्हणून मी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. त्यानंतर तो मला रेस्टॉरंटमध्ये जेवायला घेऊन गेला. आम्ही ऑर्डर दिली, पण वेटर जेवण घेऊन आला नाही, तर माझ्या पतीच वेटरकडून जेवण घेण्यासाठी गेला आणि मला बसण्यासाठी सांगितलं. त्यानंतर आम्ही दोघांनी जेवण केले. आम्ही आमच्या वेगवेगळ्या प्लेट्समध्ये जेवण काढलं. त्यावेळेस माझ्या पतीचं वर्तन इतकं चांगलं होतं की मला माझा पती खूप आवडू लागला होता आणि असं वाटत होतं की ज्या व्यक्तीला मी आत्तापर्यंत ओळखत होते ती दुसरी व्यक्ती होती, पण आज जी व्यक्ती माझा पती आहे ती खरी आहे. मी खूप खुश होती आणि मनाशी विचार करत होती की माझ्या आनंदाला कोणाची नजर लागू नये आणि आयुष्य असंच हसतमुख आणि आनंदात जाऊ दे. संपूर्ण दिवस आम्ही फिरलो. कधी आईस्क्रीम खाल्ला, कधी पाणीपुरी खाल्ली आणि मूवीही पाहिली. त्यानंतर आम्ही रात्री घरी आलो. पण घरात आल्यावरच अचानक माझ्या पोटात दुखू लागलं आणि मी दुःखाने तडपू लागले. माझी तब्येत इतकी बिघडली की मला समजत नव्हते की मला काय झालं आहे. माझी सासूही मला ओरडू लागली की तुम्हाला घराबाहेर जाण्याची काय गरज होती. माझ्या पोटात दुखण्याबद्दल ऐकून माझ्या पतीने सांगितले की आम्ही बाहेरचे जेवण खाल्ले आहे. त्यामुळे माझी सासू चिडून ओरडली की अशा स्थितीत बाहेरचे जेवण खाण्याची गरज होती का? मला विचारून बाहेर गेले असते तर मी कधीही सुनेला घराबाहेर जाऊ दिले नसते. अरे देवाने इतका मोठा आनंदाची बातमी दिली आहे, तुला तुझ्या संपूर्ण 9 महिन्यात काळजी घेणं गरजेचं आहे. मी तुला घरातील कोणतेही काम करण्याची परवानगी देणार नाही. शेवटी माझ्या मुलाचा मुलगा या जगात येणार आहे. पण असं काहीच झालं नाही, कारण माझ्या तब्येतीच्या बिघडण्याचं कारण म्हणजे माझा गर्भपात झाला होता आणि हे झाल्याने माझे धाडस उडाले होते. माझ्या गर्भधारणेचा काळ संपला होता. माझ्या सासूला यामुळे खूप राग आला आणि तिने मला याचे जबाबदार ठरवले. पण जेव्हा हे स्पष्ट झालं की माझ्या गर्भधारणेचा काळ संपला आहे, तेव्हा माझ्या पतीचं वर्तन अगदी पूर्वीसारखं झालं. तो पुन्हा त्या भयानक पतीसारखा झाला जो मला अजिबात आवडत नव्हता. मला माझ्या पतीवर खूप राग आला. शेवटी माझ्या पतीचे खरे व्यक्तिमत्व माझ्यासमोर उघड झाले. त्या दिवशी जेव्हा माझा पती मला रेस्टॉरंटमध्ये जेवायला घेऊन गेला आणि रस्त्यात मेडिकल स्टोअरवर थांबला, तेव्हा त्याने खोकला येतो म्हणून औषध घेण्यासाठी थांबला नव्हता, तर त्याने त्या औषधाला घ्यायला थांबला होता ज्यामुळे माझा गर्भपात होणार होता. आणि त्याने ते औषध गुपचूप रेस्टॉरंटमध्येच माझ्या जेवणात घातलं आणि म्हणून माझा गर्भपात झाला. मी खूप रडले. मला आश्चर्य वाटत होतं की या जगात असे लोक आहेत जे इतके घाणेरडे काम करतात. त्या दिवसापासून माझा पती माझ्या नजरेतून उतरला. माझा पती मला बोलत नसेल तर मीही त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत नव्हते. माझ्या सासूच्या नजरेत मी पूर्णपणे कमी झाले होते. त्यांना असं वाटत होतं की घराबाहेर जाऊन बाजारातील पदार्थ खाण्यामुळेच माझा गर्भपात झाला आणि त्यांनी याची जबाबदार फक्त मला ठरवलं. त्या मला वारंवार टोमणे देत होत्या. अशा प्रकारे अनेक वर्षे गेली आणि आजही मी गर्भधारणा करू शकले नाही. माझी सासू नेहमीच म्हणायची की तुझ्या एका चुकीमुळे तुमच्या लग्नाला 4 वर्ष झाली आहेत, पण आजही तू आई होऊ शकली नाही. आपल्या सासूच्या इतका त्रासही मी सहन करत होते, तसेच माझ्या पतीचं वर्तनही सहन करत होती.
या घरात मी सर्व काही सहन करत होते, पण तरीही माझ्या नशिबाचा आनंद कुठेतरी हरवला होता. माझ्या लग्नाला पूर्ण 4 वर्ष झाली, पण एक दिवसही मी माहेरी गेले नव्हते. होय, इतकेच खरे आहे की माझ्या माहेरातील लोक कधीकधी मला भेटायला येत होते आणि माझ्या सासूला तक्रार करीत होते की आमची मुलगी आमच्या घरात येत नाही. पण माझ्या पतीने त्या लोकांना स्पष्टपणे सांगितले होते की तुमच्या मुलीला आमच्या घरात काहीच कमी नाही, तर मग आम्ही तिला माहेरी का पाठवू? मी खूप दुःखी होऊ लागले होते. एकतर सासरच्यांच्या वर्तनामुळे मी खूप त्रस्त होते आणि दुसरीकडे अजूनही गर्भधारणेची स्थिती नव्हती. माझ्या सासूच्या बोलण्याने मला खूप मानसिक त्रास झाला होता. तिने मला अनेक डॉक्टरांकडे नेले, पण डॉक्टरांकडे गेल्याने काहीही साध्य झाले नाही. शहरातील अनेक डॉक्टरांनी मला सांगितले की तुम्ही कधीच आई होऊ शकत नाही. पण आता माझ्या पतीला मुलांची इच्छा होऊ लागली होती, कारण तो घरात लक्ष देऊ लागला होता आणि माझी काळजी घेऊ लागला होता. याचे असे कारण होते की माझा पती आजारी पडू लागला होता. त्याला नेहमीच ताप येत होता आणि तो झपाट्याने चक्कर येऊन पडत होता. अशात तो घरात असताना मी त्याची खूप सेवा केली आणि माझ्या सेवेमुळे त्याचे मन जिंकले. तो हळूहळू माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करत होता, माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण मी अंतर्मनाने पूर्णपणे खचलेले होते. त्यामुळे त्याच्या गोड बोलण्यावर मला विश्वास बसत नव्हता. आता तो मला म्हणत होता की मला एक अपत्य पाहिजे, मला पिता होण्याचा आनंद मिळवायचा आहे. पण मी त्याला सांगितले की डॉक्टर म्हणतात की मी कधीच आई होऊ शकत नाही आणि हे सर्व काही फक्त तुमच्यामुळे झालं आहे. जर तुम्ही पूर्वी माझ्यासोबत असे वागले नसते तर आपल्या लग्नाला ज्याप्रकारे वेळ झाला आहे त्याप्रमाणे कदाचित मी आज एक नाही तर 2 मुलांची आई असते. माझा पती आपल्या चुका मान्य करीत होता आणि जर माझ्या सासूने मला त्रास दिला तर तो आपल्या आईला समजावून शांत करायचा, पण त्याने अजूनपर्यंत आपल्या आईसमोर आपली चूक स्वीकारली नव्हती. असेच काही दिवस चालू होते. तेव्हा एका दिवशी आमच्या घरी आमच्या गावातील एक महिला आली आणि माझ्या सासूला सांगितले की तुमच्या सुनेला अजूनही मुलं नाहीत, म्हणून मी तुम्हाला एक सल्ला देण्यासाठी आले आहे. आपल्या शेजारीच एका गावात एक नवीन बाबा आले आहेत. असं सांगितलं जातं की ते गर्भवती होण्यासाठी महिलांचे चांगले उपचार करतात आणि 100% गॅरंटी देतात की त्यांच्याकडून गर्भधारणेसाठी उपचार करून महिला गर्भवती होऊ शकते. माझ्या सासूला या महिलेवर विश्वास आला आणि ती मला त्या बाबांकडे घेऊन गेली. मी त्या बाबांकडे जाऊ इच्छित नव्हते, कारण मी देखील स्वीकारले होते की मी आई होऊ शकत नाही. पण तरीही माझ्या सासूने मला जबरदस्तीने तिथे नेले. शेजारील गावात गेल्यावर मी पाहिले की तिथे अनेक महिलाही बाबांकडे उपचारासाठी आल्या होत्या. मी तिथल्या 1-2 महिलांना बाबांबद्दल विचारले तर त्यांनी सांगितले की बाबा महिलांना गर्भधारणेसाठी गॅरंटीने उपचार करतात आणि गर्भवती होईपर्यंत उपचाराचे पैसे घेतातच नाहीत. सर्वसाधारणपणे मला त्या बाबाच्या उपचारावर विश्वास नव्हता, पण महिलांचे बोलणे ऐकून मला थोडक्यात विश्वास वाटू लागला होता. मी त्या बाबांकडे जावे अशी माझी इच्छा नव्हती, पण फक्त माझ्या सासूच्या इच्छेमुळे मी उपचार करवायला तयार झाली. जेव्हा आमचा नंबर आला तेव्हा मला आणि माझ्या सासूला एका खोलीत पाठवण्यात आले, जिथे बाबा आणि त्याच्याबरोबर काही पुरुष बसले होते. माझ्या सासूने त्यांना माझ्या समस्या सांगितल्या की त्यांच्या सुनेला लग्नाला 4 वर्ष झाली आहेत, पण अजूनही गर्भवती झालेली नाही. बाबा म्हणाला, आम्हाला चेकअप करावा लागेल.
बाबा म्हणाला, आतल्या खोलीत जाऊन झोपून राहा, मी तुझा चेकअप करण्यासाठी येतो. बाबाचे बोलणे ऐकून मी अचानक घाबरले आणि माझ्या सासूकडे पाहून सांगितले की जर चेकअपच करायचा असेल तर तुम्ही एखादी स्त्री पाठवायला हवी, मी तुमच्याकडून चेकअप करू शकत नाही. बाबा रागाने म्हटला, जर तुमची सून माझ्याकडून चेकअप करवायला तयार नाही तर तुम्ही तिला इथे का आणलेत? माझ्या सासू माझ्यावर चिडली आणि सांगितले, तुला शांतपणे बाबाचे म्हणणे मानावे लागेल. माझा मूड आधीच खराब झाला होता, पण तरीही मी सासूच्या म्हणण्यानुसार खोलीत गेले. मला खूप भीती वाटत होती की आता माझ्यासोबत काय होईल. मी खोलीत एकटीच होती आणि 5 मिनिटांनंतर बाबा खोलीत आला आणि दरवाजा बंद केला. दरवाजा बंद झाल्यावर मी अचानक घाबरली. मी विचारले, तुम्ही दरवाजा बंद का करत आहात? तर तो म्हणाला, चेकअप करण्याची ही आमची पद्धत आहे. तो म्हणाला, तू मोठी शातीर दिसते, तुला गर्भवती व्हायची असेल तर आमच्या पद्धतीनेच चालावे लागेल. तो जबरदस्तीने माझ्या जवळ येऊ लागला आणि हळूहळू माझ्या पोटाला स्पर्श करू लागला. मी म्हटले, मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करू नका. मला बाबांबद्दल काहीच चांगले वाटत नव्हते. तो गुंडासारखा दिसत होता. बाबाने जसे जसे माझ्या जवळ येऊन शरीराला स्पर्श केला तसतशी मी ओरडू लागले आणि म्हटले, मला तुमच्याकडून उपचार करवायचे नाही. मी धावत दरवाजा उघडून बाहेर आले आणि माझ्या सासूला पकडून सांगितले, कृपया आई मला इथून घेऊन जा, हा बाबा खूप घाणेरडा आहे, मी त्याच्याबरोबर उपचार करू इच्छित नाही. बाबा रागाने बाहेर आला आणि माझ्या सासूला म्हणाला, अशा पद्धतीने तुमची सून कधीच गर्भवती होऊ शकत नाही, तिला इथून घेऊन जा, मी तिचा उपचार कधीच करणार नाही. तिथे असलेल्या सर्व महिलांनी मला बेजबाबदार ठरवले आणि म्हणाले, तू बाबांवर शंका करत आहेस, तू पाहत नाही की बाबाच्या उपचाराने किती महिलांनी गर्भधारणा केली आहे आणि ही मुलगी तर चेकअपच्या दरम्यानच ओरडत आहे. सर्व महिलांची चर्चा ऐकून माझी सासू गप्प बसून मला घुरत होती आणि नंतर ती मला घरात घेऊन गेली. घरी आल्यावर माझ्या सासूने मला इतक्या गोष्टी सांगितल्या की ऐकून मी अगदी रडू लागले. माझ्या सासूने सांगितले की तुझ्या स्वतःच्या चुकांमुळे तू आजपर्यंत आई बनू शकली नाहीस आणि आजही तू पूर्वीच्या कृत्याची पुनरावृत्ती केली आहेस. आज तर मी तिला सांगितलेच की मी तर लग्नानंतरच गर्भवती झाले होते, पण तुमच्या मुलाच्या वर्तनामुळे माझ्यासोबत असे झाले. माझ्या सासूला पतीच्या चुकीचे सांगितल्यावर ती आणखी अधिक चिडली आणि म्हणाली की तू माझ्या मुलावर खोटे आरोप लावत आहेस. मी खूपच नाराज होते आणि माझ्या खोलीत बसून होते. तेव्हा माझा पती आला आणि माझ्या अस्वस्थतेचे कारण विचारले. मी त्याच्यावरही माझा राग व्यक्त केला, कारण मी माझ्या पतीला खुला संवाद साधत असे. त्याचे आता डंख कमी झाले होते. त्याला आपल्या आजारामुळे कोणाशी तरी बोलण्याची गरज होती आणि तो मला घरात आपल्या साथी म्हणून मानू लागला होता. पण तो माझ्या मनातून उतरलेला होता आणि आता तो माझ्या समस्येचा प्रश्न विचारत होता. पण मला त्याला काहीच सांगायचे नव्हते. त्याने मला मजबुरीने बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा मी जोरात रडू लागले आणि त्याला बाबाबद्दल सर्व काही सांगितले. माझा पती म्हणाला की बाबांबद्दल त्याने हे ऐकले आहे. माझा पती माझ्यासमोर हात जोडून म्हणाला, पहा, मी माझ्या चुका मान्य करतो. माझ्या वर्तनामुळे तू जीवनभर चिंतेत राहिलीस, पण कृपया मला बाप बनण्याचा आनंद दे. मी तुझा सदैव ऋणी राहीन. कृपया त्या बाबाकडे जा. मी माझ्या पतीला म्हटले, पण मला आश्चर्य वाटते की तो बाबा असे काय करतो की ज्यामुळे तिथे उपचार करणाऱ्या महिला गर्भवती होतात.
माझा पती म्हणाला, असे काहीतरी उपचार नक्कीच असेल म्हणून तो या गोष्टीची गॅरंटी घेतो. मी म्हणाले, पण शहरातील मोठ्या डॉक्टरांनीही म्हटले आहे की मी व्यंध आहे, मी कधीच आई होऊ शकत नाही, तर बाबा काय उपचार करणार ज्यामुळे मी गर्भवती होईन? माझा पती म्हणाला, कृपया माझ्या वतीने एकदा त्या बाबाकडे जा. माझ्या पतीच्या इतक्या आग्रहावर दुसऱ्या दिवशी मी माझ्या सासूसोबत पुन्हा बाबाकडे गेले. तिथे जाऊन मी पाहिले की एक महिला अतिशय आनंदी आहे, कारण ती गर्भवती झाली आहे. तिच्या लग्नाला 15 वर्षे झाली होती आणि 15 वर्षाच्या नंतर तिला आई होण्याचा आनंद मिळाला. मला काहीच समजत नव्हते की हे सर्व काय चालले आहे. मी शिक्षित आणि शहरातील रहिवासी असल्यामुळे या कल्पनाशील गोष्टीवर इतक्या सहज विश्वास ठेवणे माझ्यासाठी अशक्य होते. मला बाबांच्या नजरा खूपच विचित्र आणि घाण वाटत होत्या. मी माझ्या मनाशी ठरवले होते की मला या बाबांच्या उपचार पद्धतीचा काहीतरी तपास करायला हवा, कारण मला वाटत होते की हा बाबा महिलांना फसवत आहे की खरंच त्याच्या उपचारांमुळे महिलांना गर्भवती होण्याची शक्यता आहे, हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी बाबांकडे गेले आणि तिथे गेल्यावर बाबांनी मला चेकअपसाठी एका खोलीत जाण्याचे सांगितले. मी खोलीत गेले आणि तिथे जाऊन लगेचच मी माझ्या मोबाईलचा कॅमेरा चालू करून एका कोपऱ्यात ठेवला आणि मग मी बिछाण्यावर पडले. जसजसे मी बिछाण्यावर पडले, बाबाही खोलीत आला. त्याने खोलीच्या दरवाजाला बंद केले आणि हळूहळू माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न सुरू केला. त्याचे हे वर्तन मला अत्यंत विचित्र वाटत होते, तरीही मी हे सर्व सहन करत राहिले. काही वेळातच बाबांनी मला एक इंजेक्शन दिले, हे सांगून की हे ताकद वाढवणारे इंजेक्शन आहे. इंजेक्शन लावल्यावर मी बेशुद्ध झाले आणि मला पुढे काय घडले ते माहीत नाही. कदाचित मी संपूर्ण दिवस बेशुद्ध होते. जेव्हा मला होश आला तेव्हा मी अत्यंत थकली होती. बाबा खोलीत नव्हता. एक तरुण मुलगी खोलीत आली आणि तिने बाबांना सांगितले की मी शुद्धीत आले आहे. बाबा लगेच खोलीत आला आणि म्हणाला की आता तुम्ही जाऊ शकता. तुमच्या सासूला मी घरी पाठवले होते, आता ती तुला घ्यायसाठी आलेली आहे. तुमच्या उपचारासाठी तुम्हाला पुढच्या आठवड्यात प्रत्येक दिवस इथे यावे लागेल. माझी अवस्था खूप खराब होत होती. मी गप्पपणे माझा मोबाईल घेतला आणि माझ्या सासूच्या सोबत घरी परतले. घरात आल्यावर मी माझ्या खोलीत आराम करण्यासाठी गेले. माझा पती घरातच होता. रात्र झाली होती. पतीने विचारले की बाबांनी काय सांगितले? मी उत्तर दिले की बाबांनी मला परत उद्या बोलावले आहे. मी माझ्या पतीला किंवा सासूला हे सांगितले नाही की मी बाबाच्या खोलीत पूर्ण सत्याची रेकॉर्डिंग केली आहे. महिलांसोबत काय घडते ते जाणून घेण्यासाठी मी माझ्या मोबाईलचा कॅमेरा चालू केला होता, कारण माझ्या खोलीतील सर्व दृश्य रेकॉर्ड झाली होती. जसंच मी मोबाईल हातात घेऊन व्हिडिओ पाहिला, माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण त्या व्हिडिओत मला माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता की बाबा माझ्यासोबत इतका मोठा खेळ खेळू शकतो. हा व्हिडिओ पाहून मला समजले की बाबा महिलांना गर्भवती कसे करतो. पण आधी मला माझ्या स्वतःवर खूप रडू आले, कारण बाबा माझ्या इज्जतीसह खेळला होता आणि या व्हिडिओत सर्व काही स्पष्टपणे दिसत होते. मी हा व्हिडिओ माझ्या पतीला दाखवला आणि त्याचेही रंग उडाले. मी पतीला सांगितले की हा आहे त्या बाबांचा खरा चेहरा. तुम्ही लोक बाबावर इतका विश्वास ठेवता आणि पहा तो बाबा काय करत आहे. आणि कदाचित तुम्ही लोकांच्यामुळेच मी त्या बाबाच्या फसवणुकीच्या जाळ्यात सापडले आणि शिकार झाली. वास्तवात बाबा महिलांना त्याच्या इथे बोलावून घेत होता. चेकअपच्या बहाण्याने 2 महिलांना दुसऱ्या खोलीत घेऊन जात होता, जिथे त्याच्या आणि त्या महिलांशिवाय कोणतेही अन्य लोक नव्हते. तिथे घेऊन जाऊन बाबा त्या महिलेला इंजेक्शन देत होता.
आणि त्या इंजेक्शननंतर ती बेशुद्ध होत होती. बेशुद्धीच्या अवस्थेत बाबा त्या महिलेशी वाईट वागणूक करत होता आणि नंतर रोज त्यांना चेकअपसाठी बोलावून घेत होता. बेशुद्धीमुळे कोणत्याही महिलेला ही जाणीव नव्हती की बाबा त्यांच्या इज्जतीसह खेळ करत आहे. महिलांना वाटत होते की त्या गर्भवती त्यांच्या पतीच्या साहाय्याने होत आहेत, पण वास्तव असे काहीच नव्हते. आणि जेव्हा महिला गर्भवती होतात तेव्हा बाबा त्यांच्याकडून उपचाराचे मोठे पैसे घेत होता. याचा अर्थ आपल्या गावातील अनेक महिला बाबाच्या फसवणुकीच्या जाळ्यात सापडल्या होत्या. बाबा केवळ स्वतःच काम करत नव्हता, तर त्याने 2-3 मदतीला असलेल्या पुरुषांना देखील ठेवले होते, जे महिलांचे चेकअप करण्याच्या बहाण्याने त्यांना बेहोश करून त्यांच्या इज्जतीसह खेळत होते. आणि त्यानंतर सर्व लोक समजत होते की महिलांचे उपचार होत आहेत. माझ्या चेकअपसाठी बाबाने देखील अशीच पद्धत वापरली होती. बाबाचे हे गुपित फक्त माझ्या खोलीत कॅमेरा चालू ठेवल्यामुळेच उघड झाले होते आणि माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड झाला होता. माझ्या पतीने व्हिडिओ पाहिल्यावर माझ्या सासूला देखील दाखवला. मी माझ्या सासूला सांगितले की मी म्हणत होते की हा बाबा फसवणूक करणारा आहे. शेवटी असे कसे शक्य आहे की एक महिला जी व्यंध आहे आणि मोठ्या डॉक्टरांच्या उपचारांमुळे गर्भवती होऊ शकत नाही, ती बाबांच्या उपचारामुळे गर्भवती होईल? बाबा महिलांच्या इज्जतीसह असाच खेळ खेळत राहत होता जोपर्यंत ती गर्भवती होत नाही. आणि जर त्याने महिलेला गर्भवती करण्यास यश मिळवले नाही तर तो आपल्या सहकाऱ्यांना हे काम करायला लावत होता आणि याबद्दल अजून कोणालाही माहिती नव्हती. माझ्या इज्जतीसह बाबाने खेळ केला होता. मला माझ्या नशिबावर खूप दुःख होत होते आणि मी रडत होते. मी व्हिडिओसह पोलिसांकडे गेली. माझ्या पतीने माझ्या या कामात मला सहाय्य केले, कारण या बाबाचे गुपित लोकांसमोर येणे अत्यंत आवश्यक होते. त्यामुळे मी व्हिडिओ पोलिसांना दाखवला. पोलिसांनी बाबाला अटक केली आणि त्याला कठोर शिक्षा दिली. गावातील सर्व लोक जे बाबावर विश्वास ठेवत होते आता त्यांचे डोळे उघडले होते. माझ्या सासूने पुन्हा मला सांगितले की तुम्ही तुमचे उपचार चालू ठेवा, पण आता मला माझ्या पतीचे उपचार करायचे होते, कारण हे जरुरीचे नाही की प्रत्येक वेळी गर्भवती होण्यात फक्त महिलांतच कमी असते, हे पुरुषांमुळेही असू शकते. मी माझ्या पतीला त्याच्या उपचारासाठी सांगितले. मला माहीत होते की माझा पती गर्विष्ठ आहे आणि तो कधीच सहमत होणार नाही, पण माझ्या पतीचा गर्व त्याच्या आजाराने सुरडला गेला होता. त्यामुळे माझ्या सांगण्यावरून पतीने डॉक्टरकडे चेकअप करवले आणि मग कळाले की समस्या माझ्यात नाही तर माझ्या पतीत आहे. जेव्हा कोणतीही महिला गर्भवती होत नाही तेव्हा डॉक्टर तिला व्यंध ठरवतात, पण लोकांना हे माहीत नसते की कधीकधी पुरुषही व्यंध असू शकतात. आणि माझ्या पतीची तब्येत खराब होत होती, कारण तो आंतरिक कमकुवततेचा शिकार होता आणि म्हणूनच तो पिता बनू शकला नाही. माझ्या पतीचे उपचार शहरातील मोठ्या डॉक्टरकडे सुरू आहेत. माझ्या सासूला तिच्या मुलाची आणि त्या बाबाची सत्यता समजल्यानंतर ती माझ्यासमोर हात जोडून माफी मागू लागली, कारण तिला आपल्या नातवंडांची छाया पाहण्याची इच्छा होती आणि माझा पतीही अपत्यासाठी तळमळत होता. पण यामुळेच बाबाने माझ्यासोबत अन्याय केला होता. बाबाने माझ्यासोबतच नाही तर गावातील अनेक महिलांसोबत आपली हवस भागवली होती आणि त्यांच्याकडून मोठी रक्कमही घेतली होती. बाबा जेलमध्ये आहे, पण मी माझ्या पतीसोबत राहू इच्छित नव्हते, कारण त्याने माझ्या जीवनात केलेल्या अन्यायामुळे मला त्याची साथ स्वीकारणे आवडत नाही. मी त्याला सोडण्याचा निर्णय घेतला होता, पण माझा पती वारंवार मला माफी मागत होता आणि म्हणत होता की मला माफ कर.
होय, मी गर्विष्ठ होतो, पण आता मी तुझ्यावर प्रेम करतो. मला समजले आहे की तू किती चांगली आहेस. तुझ्या जागी अन्य कोणतीही महिला असती तर कदाचित ती घरात टिकलीच नसती. तू माझ्या घराला तुझे घर मानले, माझा प्रत्येक अन्याय सहन केला, पण मला माफ कर. मी तुझ्यासोबतच राहू इच्छितो. माझा पती वारंवार माफी मागत होता, त्यामुळे मी त्याला माफ केले. मी त्याच्यासोबतच राहते आणि आता माझा पती सुधारला आहे, पण अजूनही आमच्याकडे कोणतेही अपत्य नाही, कारण त्याचे उपचार चालू आहेत आणि देवाने त्याच्या शरीरात कमकुवतता निर्माण करून कदाचित त्याला त्याच्या केलेल्या गुन्ह्याची सजा दिली आहे, कारण त्याने त्या गर्भातील बाळाचा शिक्षेदार बनला होता जे अजून जन्मालाही आले नव्हते. माझ्या सासूची तब्येत खराब होत आहे कारण तिचे वय जास्त झाले आहे, पण तिचे नातू आणि नाती पाहण्याचे स्वप्न अजून पूर्ण झालेले नाही. मी तुम्हा सर्वांना विनंती करू इच्छिते की माझ्यासाठी प्रार्थना करा की मी लवकरात लवकर आई बनण्याचा आनंद अनुभवू शकेल. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेलवर क्लिक करा, म्हणजे पुढील अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. धन्यवाद.